माझे नाव आरोही Shantappa Jamage. मी आज तुम्हाला महात्मा गांधीविषयी दोन शब्द सांगणार आहे. तुम्ही मला कैद करू शकता, माझा छळ करू शकता, माझे शरीर नष्ट करू शकता, पण माझ्या मनाला कैद करू शकत नाही. महात्मा गांधी हा शब्द कानावर पडताच आपल्याला आठवते ते म्हणजे डोळ्यावर चष्मा, हातात काठी आणि अंगावर परिधान केलेले ते पांढरे शुभ्र वस्त्र. महात्मा गांधी यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी स- दिवशी सध्याच्या गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. दरवर्षी दोन ऑक्टोबर हा दिवस भारतात, संपूर्ण देशात व जगात आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. अहिंसा, जेव्हा आपण अहिंसेबाबत बोलतो तेव्हा सर्वप्रथम आपल्याला बापू हे नाव आठवते. महात्मा गांधी यांनी भारतालाच नव्हे तर संपूर्ण जगाला अहिंसेचा अर्थ समजावून सांगितला आहे. अहिंसा ही एक व्यक्तिगत सवय असून कोणत्याही परिस्थितीत स्वतःला किंवा दुसऱ्याला नुकसान पोहोचवले जाऊ नये असा त्याचा अर्थ आहे. देश के लिए जिसने विलास को ठुकराया था, त्याग विदेशी धागे उसने खुद ही बनाया था, पहन के काठ के चप्पल जिसने सत्याग्रह का राग सुनाया था, देश का था अनमोल वो दीपक जो महात्मा कहलाया था, जो महात्मा कहलाया था. महात्मा गांधी यांनी भारतालाच नव्हे तर संपूर्ण जगाला योग्य वाट दाखवली. त्यांनी भारतीयांना जीवनातल्या योग्य मार्गाकडे नेले. सत्य स्वीकारण्याचे व बोलण्याचे धैर्य असेल तरच जीवनात यश मिळू शकते यावर त्यांचा ठाम विश्वास होता. सत्याच्या मार्गावर चालणाऱ्या व्यक्तीला कदाचित अडचणींना सामोरे जावे लागेल, परंतु शेवटी सत्याचाच विजय होतो असे गांधीजींनी सांगितले. आपल्या काळातील इतर नेत्यांपेक्षा गांधीजींनी इंग्रजांना पळवून लावण्यासाठी हिंसक आणि आक्रमक पद्धतींचा अवलंब केला नाही. त्यांनी सत्य आणि अहिंसेचा मार्ग स्वीकारला आणि त्याला मोठ्या संख्येने भारतीयांनी पाठिंबा दर्शविला.
स्वतंत्र भारताचे गांधीजींचे स्वप्न होते. गांधीजींना देश नुसता स्वतंत्र नाही तर स्वावलंबी करायचा होता. त्यासाठी त्यांनी घरोघरी जाऊन चरख्याचा संदेश दिला आणि अनेक लोकांना स्वावलंबी केले. ज्यांच्या साम्राज्यावर कधीच सूर्य मावळत नाही अशी ख्याती असलेल्या ब्रिटिश साम्राज्यासारख्या बलाढ्य शत्रू अंगावर झेलण्याचे साहस, सामर्थ्य या पाच फूट पाच इंच उंचीच्या किरकोळ ध्येय यष्टीच्या माणसात आलं होतं. ते उच्च नैतिक मूल्यामधून आणि गोरगरीब जनतेच्या अपार करुणेतून. धोती वाले बापू की ऐसी थी एक लड़ाई, धोती वाले बापू की ऐसी एक लड़ाई थी, ना उन्होंने गोले बरसाए ना बंदूक चलाई थी, ना उन्होंने गोले बरसाए ना बंदूक चलाई थी. सत्य अहिंसा के बल पर ही दुश्मन को धूल चटाई थी, सत्य अहिंसा के बल पर ही दुश्मन को धूल चटाई थी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.